पावसात भिजलेलं स्वप्न. आकाश ऑफिसमधून रात्री 8 वाजता घरी आला. हॉलमध्ये त्याने त्याचे जॅकेट काढले आणि तिथेच खुर्चीला टेकून बसला. चहा हवा आहे का तुम्हाला? सायलीने विचारले. चहा नको आहे मला. तू आधी माझ्यासमोर बस. मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी बसते, पण तुम्ही आधी चहा तर घेऊन जा. सांगितलं एकदा नको म्हणून. समोर बस म्हटलं ना, तेवढं कर. काय झालंय? सायली म्हणाली. हेच मला तुला विचारायचं आहे की काय झालं आहे तुला? काय प्रॉब्लेम आहे तुझा? आपलं डिनर प्लॅन कॅन्सल का केलंस? आईबाबांसमोर 8 दिवस आम्ही गेलो असतो बाहेर जेवायला. चांगला एन्जॉय केला असता. एकांत मिळाला असता ना आपल्या दोघांना. मग का असं केलंस? मला नको आहे एकांत. मी या घरात फक्त विराजची शिक्षिका म्हणून आले आहे. यापेक्षा जास्त अपेक्षा तुम्ही माझ्याकडून ठेवू नका. याचा काय अर्थ? नुसती नाटकं नको करू. एक बायको जग सोडून गेली, मग आता प्रेमासाठी बाहेर जाऊ का मी? तुला जर एक पत्नी म्हणून माझ्याशी संबंध ठेवायचे नसतील तर लग्न का केलं तू माझ्याशी? जगात मुलींचा काही दुष्काळ पडला नव्हता. विराजसाठी शिक्षिका तर मी भाड्याने पण आणू शकत होतो. नीताच्या निधनानंतर मला माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करायची होती आणि विराजची बालमैत्रीण असल्यामुळे तू इतर कोणत्याही बाईपेक्षा त्याची जास्त काळजी घेऊ शकशील, एवढंच या लग्नामागचं कारण आहे. आता सायली गप्प होती. खाली मान घालून बसली होती. 25 दिवस झाले होते त्यांच्या लग्नाला. ती सतत आकाशला टाळत होती. बेडरूममध्ये सुद्धा विराजला सोबत घेऊनच झोपायची. त्यामुळे आकाशला नाईलाजाने काहीच करता येत नव्हतं. ती त्याला वेळच द्यायची नाही. पण नवीन आहे म्हणून तिला रुळायला वेळ लागेल असं समजून तो तिला वेळ देत होता. पण आज त्याचे आई-बाबा गावी गेले होते म्हणून तिला सकाळपासूनच रात्रीची भीती वाटू होती, कारण आज आकाशला टाळणं शक्य नव्हतं. तुम्ही चहा घ्या आधी, आपण शांततेत बोलू नंतर. विराज झोपला का? हो, केव्हाच झोपला. तुम्ही चहा घ्या ना, मी चहा ठेवते. आणि असं म्हणून सायली किचनमध्ये गेली. तिने चहा बनवून हातात घेतला आणि इतक्यात आकाशसुद्धा तिच्या मागे मागे किचनमध्ये गेला. खूप चिडला होता तो. ती हातात चहा घेऊन तशीच उभी होती. तुला सांगितलं ना चहा नको आहे मला. तू फक्त विराजची शिक्षिका म्हणून इथे आहेस ना? तुझा माझा काही संबंध नाही ना? मग माझ्या तब्येतीची काळजी तू घ्यायची तुला काहीच गरज नाही. तू आणि बेडरूममध्ये चल, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी. आपण आईबाबांच्या खोलीत जाऊया. बेडरूममध्ये विराज झोपला आहे, ती म्हणाली आणि आकाशने तिचा हात पकडून रागानेच तिला आईबाबांच्या खोलीत घेऊन आला.
तो तिच्या दिशेने एक एक पाऊल टाकत होता आणि ती मागे मागे सरकत भिंतीला टेकली. आता ती इथून कुठेच हलणार नव्हती. सायली एका भिंतीला चिकटून काहीशी घाबरून उभी होती. आकाश आणि तिच्यात मुळीच अंतर नव्हतं. तो तिला भिंतीसोबत दाबत होता. त्याने त्याचे दोन्ही हात भिंतीला टेकवले आणि त्याच्यामध्ये ती घाबरून उभी होती. आता त्याचं तोंड तिच्या तोंडाजवळ होतं. सायली खरंच खूप घाबरली होती. तिची भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तिची छाती जोरजोरात खालीवर होत होती. तिचे डोळे घट्ट मिटले होते. आता आकाश काय करेल या भीतीने ती थरथर कापत होती. लग्नानंतर पहिल्यांदाच ते इतक्या जवळ आले होते. त्यांचा पूर्ण हक्क होता तिच्यावर. त्याने तिला निरखून पाहिलं. मोहक बांधा, नाजूक गुलाबी ओठ, निमुळती हनुवटी, गोरा रंग, टपोरे बोलके डोळे. तिचा त्याला मोह होत होता. कधी तिला मिठीत घेईन असं झालं होतं त्याला. पण 25 दिवस झाले ती त्याला टाळत होती आणि त्यानेही तिला वेळ द्यायचं ठरवलं होतं. पण तिने डिनर प्लॅन कॅन्सल केला आणि त्याचा राग अनावर झाला होता. या भेटीच्या निमित्ताने दोघे एकमेकांना खूप ओळखणार होते, खूप जवळ येणार होते. आणि तो म्हणाला, आज मला एक मुलगा आहे, पण माझं नाव चालवायला या घराचा वारस म्हणून मला एक मुलगी हवी आहे. म्हणून मी पुन्हा लग्न केलं आहे. हे कायम लक्षात ठेव. आणि तुझ्यासोबत वागताना बोलताना जर काही मी चुकत असेल तर तुम्ही चुकत आहात हे सांगायलाही विसरू नकोस. बाकी तुझी नाटकं चालू दे, कुठपर्यंत नखरे करतेस बघतो मी. पण आकाश संतापत बोलून निघून गेला. पुढचा एक आठवडा असाच ताणतणावात गेला. आकाश तिच्याशी धड नीट बोलतच नव्हता ना तिच्या हातचा नीट खातपीत होता आणि तीही काही फरक न पडल्यासारखं वागत होती. तिलाही तो जितका लांब राहील तितकं बरं वाटत होतं. आता 8 दिवसांनी आई बाबा गावावरून परत आले आणि सायलीच्या जीवात जीव आला. आज आकाशसुद्धा रविवार असल्यामुळे घरीच होता. दुपारच्या जेवणाला सर्वजण एकत्र होते. तो सायलीकडे एकटक बघत होता आणि त्याच्या नजरेत ती अस्वस्थ होऊन घाबरून तिच्याकडे बघणंच टाळत होती. आई बाबा घरात असले की ती बिनधास्त असायची, कारण आकाशला टाळणं सहज जमत असे. आणि आता जेवण असताना आकाशला एक फोन आला. सर्वजण जेवण उरकून निघून गेले. आता किचनमध्ये फक्त तो आणि ती दोघेच उरले. तिघेही जेवण झालं, पण त्याचं जेवण होईपर्यंत त्याला वाढण्यासाठी त्याच्यासमोर बसली होती ती. तिला आता भीती वाटत होती की तो पुन्हा तोच विषय काढेल की काय. आणि तो म्हणाला, वरण भात कर मस्त, खूप दिवस झालं खाल्लं नाही. काय? ती चमकून म्हणाली. येत नाही का तुला? मग आईला बोलाव. आणि ती घाबरत घाबरत डाळ निवडू लागली. तिचे हात थरथर कापत होते. आकाश तिच्या घाबरट हालचालीचा मनोमन आस्वाद घेत होता आणि मनातल्या मनात हसत पण होता. वरण भात तयार होईपर्यंत विराजसुद्धा तिथे आला आणि म्हणाला, मम्मीसुद्धा असाच वरण भात करायची ना पप्पा? तिच्या या बोलण्याने नीरव शांतता पसरली.
आकाशला नीताची आठवण आली आणि वरण भात न खाताच तो उठून गेला. सायलीला सुद्धा वाईट वाटलं. दिवसभर आकाश बेडरूममध्येच होता, पण ती चुकून सुद्धा बेडरूममध्ये आली नाही. संध्याकाळी आईबाबांना एक कार्यक्रमाला जायचं होतं. ते म्हणाले, आकाश, विराजसुद्धा आपल्याबरोबर आमच्याबरोबर येत आहे. तोपर्यंत तुम्ही कुठेतरी फिरून या बाहेर. आईबाबा जाताच आकाशने दरवाजा आतून बंद केला. ती टीव्ही पाहत बसली होती आणि तो तिच्या शेजारी येऊन बसला. तो जवळ बसताच ती थोडी सावरून बसली. किती नाटकं करशील गं? किती झालं तरी तू माझी लग्नाची बायको आहेस. कितीही नाही म्हणालीस तरी प्रत्येक रात्र तुला माझ्यासोबत घालवायची आहे. काही दिवसांनी माझेच नाही तर तुझेही आईबाबा तुला नातू हवा म्हणून त्रास देतील, मग काय करशील? ती नेहमीप्रमाणे चिडून बोलून निघून गेला आणि सायली तशीच खाली मान घालून बसून राहिली. दुसऱ्या दिवशी विराजला शाळेत सोडण्यासाठी आकाश सायलीला सुद्धा घेऊन आला. तिला शाळेत सोडून गाडी नेहमीच्या रस्त्याने न जाता वेगळ्याच रस्त्याने जाऊ लागली. तसं सायलीला भीती वाटू लागली. ती बेचैन झाली. कुठे नेत आहात तुम्ही मला? शहराच्या बाहेर का चालला आहात तुम्ही? मला घरी जायचं आहे, गाडी थांबवा. पण तो गाडी थांबवतच नव्हता. तुम्हाला विराजची शपथ आहे. त्याने पटकन गाडी थांबवली. रस्त्यावर कोणीच नव्हतं. सायली खाली उतरली. तोही खाली उतरला. मी काही चुकीचं वागतोय का? या प्रश्नाचं उत्तर नाही माझ्याकडे. मला घरी सोडा. नाही सोडणार. मला जिथे जायचं आहे तिथे मी जाईन. थांब, तुझ्या बाबांना फोन करतो आणि सांगतो की नाटकं करते आहेस की. रस्त्यातच ती रडकुडीला येत होती. नका करू फोन, मी बसते आहे. सायलीच्या डोळ्यात हे बोलताना पाणी आलं होतं. आता गाडी पुन्हा सुरू झाली. ती खूप सावरून बसायची, त्याला स्पर्श होऊ नये म्हणून. तरी पण दोघांचा अधूनमधून हलकासा स्पर्श व्हायचाच एकमेकांना. आणि ते आता एका संगीत अकादमीसमोर आले. एका तासाचा प्रवास केला दोघांनी, पण रस्ताभर शांतता होती. अकादमी बघून सायली गोंधळली. आकाशचं तिचं गायन प्रशिक्षणासाठी ॲडमिशन घेतलं होतं. ॲडमिशन प्रोसेस करून गाडी पुन्हा घराच्या दिशेने निघाली. खूप ऊन होतं. तुम्ही डोक्याला रुमाल बांधा ना, सायली बोलण्याचा प्रयत्न करत होती. तो म्हणाला, आयुष्यात इतके चटके सहन केले आहेत की या उन्हाचं आता काही नाही वाटत. तू नीट बस, खांद्याला पकडून बसली तरी चालेल. स्पर्श झाला म्हणून खाणार नाही मी तुला. सायलीला खूप शरमल्यासारखं वाटत होतं. आकाश किती चांगल्या मनाने मला इथे आणत होते. मी उगाचच त्याच्यावर संशय घेत होते. आजही त्याने माझ्या ॲडमिशनसाठी रजा टाकली होती. आणि आता तिने हसून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तिची छाती त्याच्या पाठीला कधीकधी स्पर्श करत होती आणि ती शहारत होती. गालातल्या गालात हळूच हसत होती. आता दोघे घरी आले. दुपारच्या वेळी पाठ टेकण्यासाठी ती कधी नव्हे ते तो असताना बेडरूममध्ये आली. ती त्याच्याकडे पाठ करून झोपली. त्याने गाणी लावली होती लॅपटॉपवर. तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने ना जाने क्या सपने दिखाए. प्रत्येक गाणं सायलीला आवडत होतं आणि ती गालातल्या गालात हसत होती. तेवढ्यात सायलीच्या आईचा फोन आला. जावई बापूंना सांग की 20,000 रुपये मिळाले. तुझ्या बाबांना ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं होतं आणि इमर्जन्सी पैसे लागणार होते. फोन केला आणि त्यांनी लगेच पैशांची सोय केली. म्हणाले की पैशांची काही काळजी करू नका आई, आधी बाबांना ॲडमिट करा. तुला काळजी वाटेल म्हणून तुला काहीच नाही सांगितलं. त्यांनी त्याचे आभार मानण्यासाठी फोन केला आहे. खूप चांगल्या मनाचे आहेत गं ते, त्यांना जप. तुझ्या नीता ताईवर खूप प्रेम होतं त्यांचं. तिच्या अशा जाण्याने थोडेसे चिडचिडे झाले आहेत. खूप हळव्या मनाचे आहेत ते. तिच्या जाण्याने खूप खचले आहेत. पण मन मोकळं करत नाहीत. त्यांना नाराज करू नकोस. आता तूच नीताची जागा भरून काढ आणि त्याच्या आयुष्यात पुन्हा चैतन्य आण. संध्याकाळी सायलीने स्वतःहून आकाशसाठी गुलाबजामुन बनवले आणि जेवण झाल्यावर वरणभात सुद्धा बनवला. तसा तो म्हणाला, बापरे विराज, तुझी नवी मम्मी खूपच खुश दिसते आहे आज. हो, मम्मी आता गायिका होणार आहे आणि तुम्हाला माझ्यासाठी छान छान गाणे गाऊन दाखवणार आहे. तशी सायली म्हणाली, विराज असं बोलू नये बाळा, जा आणि आजी आजोबांजवळ जाऊन झोप. मी चुकीचं ऐकलं का विराजची मम्मी? तू तिला चक्क आजीजवळ झोपायला पाठवत आहेस? आकाश मुद्दाम विराजची मम्मी या शब्दावर जोर देऊन बोलायचा, कारण तीच म्हणाली होती ना, मी फक्त या घरात विराजची शिक्षिका म्हणून आलेली आहे. आणि त्याचं बोलणं ऐकून सायली लाजली आणि पटापट किचनमधली कामं आवरून बेडरूममध्ये आली. तो पुस्तक वाचत बसला होता. आज किचन पण जरा जास्तच लवकर आवरलं ना विराजच्या मम्मी? रोज तर बेडरूममध्ये यायची घाई नसते तुला. मगाशी फोन आला होता आईचा, खूप कौतुक करत होती तुमचं. मी तर सगळ्यांनाच आवडतो, तू सोडून. मी कुठं म्हणाले तुम्ही मला नाही आवडत, पण आवडतो असं तरी कुठे म्हणालीस? मग ती लाजून म्हणाली, असं सगळं मी कसं सांगणार, म्हणजे मी तुला आवडतो. मग इतके दिवस दूर का पळत होतीस माझ्यापासून? मला थोडा वेळ हवा होता. नीता गेली आणि लगेच तिला तिच्या अर्धवट संसारात आई-बापांनी गुंतवलं. मला माझं पुढचं शिक्षण पूर्ण करायचं होतं. शिवाय तुमचं नीतावर खूप प्रेम होतं, त्यामुळे तुम्ही तिची जागा मला कधीच देणार नाही असं मला वाटलं. बावळट आहेस का गं तू? मी तुला कधीच सांगितलं होतं की मला माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे म्हणून मी हे लग्न केलं आहे. ती म्हणाली, मला माझी चूक समजली, मला माफ करा. अखेर तुमच्या प्रेमाच्या नाजूक धाग्याने माझं मन जिंकलं. मला मोठ्या मनाने माफ करा आणि माझ्या चुका पदरात घ्या. एक काम कर, तूच मला तुझ्या साडीच्या पदरात घे आणि विषय संपव. तशी ती खूप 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 हसली आणि इतका दिवस शांतमुखी बेजान असलेली ती बेडरूम आज तिच्या बांगड्यांची किणकिण आणि पैजणांची रुणझुण ऐकत हसत होती. आणि त्या दोघांचा एकमेकावरचा प्रणयाचा प्रेमाचा वर्षाव पाहून खिडकीतून चोरून डोकावणारा पाऊस सुद्धा लाजला आणि त्याने रिमझिम बरसणं सुरू केलं.